हे पण आपले सुपर टेस्टी आणि डिलिशियस अशी अंडा भुर्जी, जी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आहे. जिथं एक पोळी खायची तिथं आपण 3 पोळ्या खाऊ. असे चमचमीत आणि झणझणीत दिसणारी मस्तपैकी महाराष्ट्रीयन रेसिपी अंडा भुर्जी तुम्ही नक्की करून बघा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नाही आवडले तर डिसलाईकही करू शकता, तुमचा चॉईस आहे शेवटी. नमस्कार, secret chef मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अंडा भुर्जी कशी बनवायची ते सांगणार आहे. तसं तर जनरली सगळ्यांनाच अंडा भुर्जी येते, पण सगळ्यांची पद्धत वेगवेगळ्या असतात. जसं की आपण आता मी माझ्या पद्धतीनं जी अंडा भुर्जी करते ना, ती तुम्हाला खूप आवडणार आहे, जी मला खात्री आहे. तर मी त्यासाठी काय घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे घेतलेले, एक खूप मोठाले कांदे होते ते, निदान पावशेर अर्धा किलोचा एक एक असे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण गावरान, आणि अद्रक आणि थोडंसं लसूण. तर अद्रक लसूण मी थोडंसं खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घेणार आहे. आणि मी हे इथं 8 अंडे घेतलेले आहेत, 8 अंडे घेतलेले आहेत. त्याला मी चांगलं आता मस्तपैकी हलवून घेणार आहे, जेणेकरून ते पूर्ण एकत्र झाले पाहिजे. आणि हलवता वेळेस मी त्याच्यामध्ये मीठ पण टाकणार आहे, चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकायचं तुमच्या तुमच्या याच्यानुसार. आणि थोडंसं आपण फोडणीत तर मीठ टाकणारच आहोत. आता हे चांगले हलवून घ्यायचे आहेत. अंडा भुर्जी करताच मी एक सिक्रेट ट्रिक टाकणार आहे त्याच्यामध्ये, तर कोणती ते तुम्ही नक्कीच पूर्ण बघा, मग तुम्हाला ते नक्की समजेल. याच्यासोबत जर तुम्ही पोळी खाल्ली किंवा पाव भाजून खाल्ले तर ते रेसिपीला अजून 4 चांद लागतात. आणि चालतं असं कधी कधी थोडं थोडं खायला नॉनव्हेज. आता हे पूर्ण एकजीव झालं पाहिजे तोवर हलवायचं आहे आपल्याला हे. हे पहा, तर अशा पद्धतीनं हे रेडी झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. हे पहा, तर आपण एक गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये असं थोडंसं तेल टाकलेलं आहे, मोठा चमचा 1.5 चमचा. आता सर्वात आधी त्याच्यामध्ये आपण थोडेसे काय करायचे, जिरे टाकायचे. त्याच्यानंतर हे जे कांदा आणि मिरची आहे ते टाकून देऊ.
कांदा आणि मिरची थोडीशी चांगली तळू द्यायची, जेणेकरून त्या कांद्याचा असा कच्चा कच्चा वास नाही आला पाहिजे, ते कच्चंही नाही राहिलं पाहिजे. जसं तिखट पाहिजे त्यानुसार टाकायची आपण हिरवी मिरची. कांदा लसूण चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूण टाकून देऊ. हे थोडंसं कापून घेतलेलं आहे अद्रक लसूण, ते टाकून देऊ. त्यालाही थोडंसं फ्राय होऊ देऊ. अद्रक आणि लसूण चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकून देऊ आता टोमॅटो. टोमॅटो चांगलं हलवून घेऊ. आता साहजिक आहे, टोमॅटो टाकलं म्हणजे आपल्याला मीठ टाकावंच लागणार आहे. आपण अंड्याच्या बल्कमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार लक्षात ठेवायचं की याच्यात मीठ टाकायचं आपल्याला. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा आवडले असेल तर. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवत आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आता टोमॅटो आपण थोडंसं चांगलं हे होऊ देऊ, त्याला नरम होऊ देऊ, तोवर त्याला शिजू देऊ. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. हे पहा, टोमॅटोनं तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपलं टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता काय करू आपण, अर्धा चमचा हळद टाकू त्याच्यामध्ये, चांगलं हलवून घेऊ त्याला. आणि आता हे जे अंड्याचं बल्क होतं ते पण त्याच्यात टाकून देऊ. तर गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करू आणि हे चांगलं हलवून घेऊ त्याला. तुम्ही पाहू शकता आपण याच्यामध्ये अजूनही आपली सिक्रेट ट्रिक्स टाकलेली नाही आहे. हलवून घ्यायचं त्याला. म्हणजे चटणी कशी करायची असते, जसं की तुम्ही बारीक जर कांदा कापला तर चटणी अशी बारीकशी होती आणि तुम्ही जाड कांदा कापला तर तुमची भुर्जी जाडही होते. म्हणजे तुमच्या हातात की तुम्हाला भुर्जी कशी करायची, बारीकशी करायची ते याच्यावर बाहेर भेटते गार्डनवर तशी करायची की एकदम अशी जाड जाड करायची. अशी जाड पण खूप छान लागते. मी जाडच करत आहे. पाहू शकता तुम्ही आपली भुर्जी खूप छान प्रकारे शिजलेली आहे. सुगंध पण एकदम खमंग टेस्टी टेस्टी येत आहे, एकदम छान. तुम्ही संडे स्पेशल करू शकता ही संध्याकाळचा बेत म्हणून. मस्त मस्त गरमागरम पोळ्या आणि अशीच मस्त जर भुर्जी केली ना तर काहीच लागत नाही हो. मटण पण फिके अशा चटणीसमोर. ते आपण टाकूया काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, त्यानंतर एक चमचा टाकू आपण पावभाजी मसाला आणि याला चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. आपल्या चटणीला रंग किती छान आलेला आहे. छानपैकी शिजून घेऊ आपण आता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरतून तेलही थोडंसं टाकू शकता. तेल टाकून थोडंसं ओली ओली चटणी करू शकता, पण मी थोडंसं कमी तेलात केलेली आहे, जी आमच्या घरच्यांना आवडत नाही. तर विचार करत असेल सिक्रेट ट्रिक्स कोणते आहे जी हिने टाकलेली नाही अजून. तर ही जी शिजत आल्यानंतर सगळ्यात शेवटी टाकायचं आहे ते आपल्याला. तर हिला चांगलं फ्राय करू आपण, जेणेकरून खाता वेळेस असा अंड्याचा असा कच्चा कच्चा वास नाही आला पाहिजे, म्हणून थोडंसं फ्राय करायचं याला. अजून आपले सिक्रेट ट्रिक्स टाकायची बाकी आहे, पहा तुम्ही. आणि आपले सिक्रेट ट्रिक्स आहे मक्खन. आता हे मक्खन असं थोडंसं चुरून चुरून टाकायचं, जेणेकरून काय होईल, मक्खनची टेस्ट खूप छान येते ह्याच्यामध्ये. तर सिक्रेट ट्रिक्स आपल्याला ते गाड्यावाले सांगत नाहीत कधी, म्हणून आपण घरचं सोडून बाहेरचं खायला जातो. आता याला एक मिनिटभर मस्तपैकी फ्राय करूया, जेणेकरून आपल्या चटणीला खूप छान शाईन येईल. पाहतो मी आता किती छान शाईन येईल आपल्या चटणीला. मक्खन टाकून एक दोनच मिनटं हलवून घ्यायचं आणि लगेच उतरून घ्यायचं खाली. सुगंध तर एवढा सॉलिड येत आहे ना की तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की सांगा कशी झाली तर. बघा किती वेगळी शाईन आलेली आहे आपल्या भुर्जीला. आता सर्व करायला घेऊ आपण एका ताटामध्ये. हे पहा, तर अशा पद्धतीनं आपण अंडा भुर्जी सर्व केलेली आहे मस्तपैकी चमचमीत, आणि त्याच्यासोबत पाव भाजलेले आहेत मस्त मक्खन लावून. तर नक्की करून बघा तुम्ही अशी रेसिपी आणि अशी अंडा भुर्जी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडल्या असतील माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आवडली तर इतरांना शेअर जरूर करा. धन्यवाद. टाटा.